ना गॅस पेटवायचा ना पोहे शिजवायचे, अगदी सोप्या पद्धतीने आज आपण पाहणार आहोत फ्रेंड्स वाळवणाची पोह्याची चकली. अगदी सोपी पद्धत आहे,
तरीही ही चकली अगदी कुरकुरीत अशी तयार होते.
ही पोह्याची चकली पहा फ्रेंड्स, आवाज ऐका तुम्ही या चकलीचा, अगदी कुरकुरीत अशी ही चकली तयार झालेली आहे.
सर्वात महत्त्वाचे इथे गॅसची बचत होते, जास्त कष्ट घ्यावे लागत नाही ही आपल्याला पोह्याची चकली बनवण्यासाठी. अगदी सोप्या पद्धतीने आणि सहजासहजी ही चकली टाकली जाते. अशा प्रकारे आपण ही चकली बनवणार आहोत, त्यामुळे फ्रेंड्स तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. वर्षभरासाठी ही तुम्ही स्टोअर करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
पोह्याची वाळवणाची चकली बनवण्यासाठी आपण जे कांदा पोहे करण्यासाठी पोहे वापरतो तेच मी घरगुती पोहे इथे घेतलेले आहेत. हेच आपण पोहे इथे चकली बनवण्यासाठी वापरणार आहोत. इथे मी पावशेर पोहे घेतलेले आहे. आता आपण एक पाण्याने पोहे छान धुवून घ्यायचे आहेत.
छान असे इथे हाताने प्रेस करत पोहे त्यामध्ये डीप करायचे.
अगदी एक मिनिटातच इथे पोहे आपले छान फुगलेले आहेत. आता काय करायचं फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला चाळणी घ्यायची आहे, त्याखाली एखादे भांडे ठेवायचे आहे, त्यामध्ये हे जे पोहे आहे त्यातील पाणी आपल्याला गाळून घ्यायचे आहे. वाळवणाच्या रेसिपीमधील ही अगदी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच फ्रेंड्स बनवून पहा. खूप छान चकल्या कुरकुरीत अशा तयार होतात. आता फ्रेंड्स 15 मिनिटे आपण हे पोहे झाकून ठेवूया, जेणेकरून हे अजून सॉफ्ट म्हणजेच मऊ होतील. बरोबर 15 मिनिटं घड्याळाचा काटा लावून पोहे झाकून ठेवायचे. 15 मिनिटांनंतर आता पाहूयात. आता हे पोहे बघा अगदी सॉफ्ट असे झालेले आहे. आता फ्रेंड्स लगेचच अशा प्रकारे कटोरा किंवा तुम्ही इथे परातही वापरू शकता, त्यामध्ये आपण हे पोहे काढून घेऊयात. ह्याचे आपल्याला छान पीठ मळून घ्यायचे आहे. मध्यम आकाराच्या चमच्याने ह्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालून घेते. पोहे खायचा तुम्ही जर चमचा वापरणार असाल तर तुम्ही इथे अर्धा चमचा मीठ घाला. ह्यामध्ये वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ कमीच घालावे, जेणेकरून हा पदार्थ खारट होत नाही आणि खायलाही चांगला लागतो. आपण इथे बनवतोय इन्स्टंट वाळवणाची चकली, त्यामुळे ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा पापड खार,
जेणेकरून आपली ही चकली अगदी हलकी फुलकी आणि कुरकुरीत तयार होईल.
पोहे खायच्या चमच्याने तुम्हाला जर पापड खार घालायचा असेल तर अगदी पाव चमचा पावशेर पोह्यासाठी तुम्ही पापड खार घाला. हात स्वच्छ धुवून आपल्याला हे पीठ 5 ते 10 मिनिटे छान प्रकारे मळून घ्यायचे आहे, जोपर्यंत हे अगदी मऊ असे तयार होत नाही.
ह्या उन्हाळ्यात अशा प्रकारे फ्रेंड्स तुम्ही नक्कीच चकली बनवून पहा, खूप छान तयार होते, खायलाही कुरकुरीत लागते,
गॅसचीही बचत होते,
पोहे शिजवायचेही नाही, त्यामुळे ह्या उन्हाळ्यात अशा प्रकारे तुम्ही चकली नक्कीच बनवून पहा.
7 ते 8 मिनिटे हे पीठ मी छान मळून घेतलेले आहे. अगदी पीठ मऊ असे तयार झालेले आहे आणि तेलाचा एकही थेंब इथे आपण वापरायचा नाही. पीठ मळताना अजिबात आपल्याला तेलाची गरज पडत नाही. अगदी पीठ इथे मऊ झालेले आहे, तुम्ही पाहू शकता.
इथे पहा, चकलीची ताटली घेतली आहे. लगेच चकली बनवायला घेऊया. ह्यामध्ये मी पीठ भरलेले आहे. कितपत पीठ भरायचे तुम्ही पाहू शकता.
सोऱ्याचे झाकण लावून घेऊया. लगेच आपण ह्याच्या चकल्या बनवणार आहोत.
प्लास्टिकचा पेपर इथे मी खाली अंथरला आहे. लगेच आपण ह्यावर आता चकल्या पाडण्यास सुरुवात करूया. तर पहा फ्रेंड्स, अगदी छान पांढऱ्या शुभ्र आणि सहजासहजी ह्या चकल्या टाकल्या जातात, कारण आपण मळलेले पीठ अगदी सॉफ्ट असे तयार होते. चकल्या टाकण्यास अजिबात कष्ट लागत नाही. 2 दिवस या मी कडकडीत उन्हात सुकवणार आहे. तुम्ही एक दिवस फॅन खालीही सुकवून घेऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी उन्हात सुकवून घेऊ शकता. वाळवणाच्या पदार्थाला कमीत कमी एक दिवस तरी ऊन दाखवावे, कारण हे जे पदार्थ आहे ते ऊन दाखवल्यामुळे वर्षभरासाठी टिकतात. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही ह्या चकल्या टाकू शकता. तुम्ही पाहू शकता
अगदी गोल गरगरीत आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहे आणि अगदी पांढऱ्या शुभ्र ह्या चकल्या तुम्हाला दिसत असतील.
आणि सर्वात महत्त्वाचे, पोह्याचे पीठ अगदी सॉफ्ट मऊ तयार होते, त्यामुळे तुम्हाला अजिबात कष्ट हे चकल्या टाकण्यासाठी लागत नाहीत. खूप सहजासहजी ह्या चकल्या टाकल्या जातात. फ्रेंड्स, इथे आपण चकल्या टाकून घेतलेल्या आहेत सर्व. आता आपण ह्या 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहोत. ठीक आहे.
आता फ्रेंड्स, 2 ते 3 दिवस चकली आपण उन्हात वाळवून घेतली आहे. आता पहा, चकली किती पांढरी शुभ्र आणि अगदी काटेरी अशी तयार झालेली आहे. लगेच पोह्याची चकली तळून पाहूयात कशी झाली आहे. तेल गरम झालेले आहे इथे आणि लगेच आपण ह्यामध्ये चकली घालून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही इथे पाहू शकता आपली चकली अगदी दुप्पट फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र अशी चकली तयार झालेली आहे.
फ्रेंड्स, या उन्हाळ्यात पोह्याची चकली नक्की बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ खरंच खूप मेहनतीने बनवला आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून बऱ्याच वाळवणाच्या सोप्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.